नमस्कार, HINGNA WARTA NEWS CHANNELमध्ये सर्वांचं स्वागत आहे. हिंगणा विधानसभा क्षेत्रामध्ये असलेल्या बोगस मतदान वगळण्याकरिता श्री विजय पांडुरंगजी घोडमारे पाटील, माजी आमदार, हिंगणा विधानसभा यांनी भारत निर्वाचन आयोग व इतर यांच्या विरुद्ध मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ येथे रिट याचिका क्रमांक 5675/2024 दाखल केलेली आहे. सदर याचिकेमध्ये माननीय न्यायमूर्ती भारती डांगरे मॅडम आणि माननीय न्यायमूर्ती अभय मंत्री साहेब यांनी दिनांक 27/9/2024 रोजी आदेश पारित केलेला आहे. सदर आदेशाद्वारे माननीय न्यायालयाने निरीक्षण दिले आहे की ज्या अधिकाऱ्यांना आचरणाची जबाबदारी सोपविण्यात आली आहे, जिल्हाधिकाऱ्याच्या अधिपत्याखाली निवडणूक अधिकारी म्हणून नियुक्त केले आहेत, त्या अधिकाऱ्यांनी त्यांचे कर्तव्य पार पाडावे.
जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्ष कुंदाताई, आमचे राष्ट्रवादीचे गटनेते गुड्डूभैया बंग, जिल्हा परिषद सदस्य संजयजी जगताप, माजी सभापती बोडारेताई यांनी या प्रकरणामध्ये आमच्या हायकोर्टामध्ये नोटीस लढवली असे आमचे ॲडव्होकेट वाठोरे साहेब, ॲडव्होकेट डाट साहेब आणि उपस्थित सर्व पत्रकार बंधू. आजची पत्रकार परिषद बोलावण्याचा उद्देश प्रामुख्याने एकच होता की मागच्या 5 वर्षापासून आपण ऐकलं असेल की हिंगणा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात इथल्या त्यावेळच्या उमेदवारांनी आणखी आताच्या आमदारांनी बाहेरचे बोगस वोट आणून त्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात बोगस वोट करून घेण्याचं काम मागच्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्या ठिकाणी केलं. त्याच्यामध्ये हिंगणघाट मतदारसंघातले वोट होते, काही वर्धेतले होते, काही आर्वीमधले होते. धामणगाव मतदारसंघातले सुद्धा मतदार त्या आपल्या हिंगण्याच्या यादीमध्ये होते. आणखी नागपूर शहरातल्याही 6 मतदारसंघापैकी जवळपास 5 मतदारसंघातले मतदार त्या यादीमध्ये होते. या सर्व मतदार यादीचा आम्ही सर्व लोकांनी त्या ठिकाणी अभ्यास केला आणि त्या ठिकाणी अभ्यास करून हे सर्व व्होटर त्या ठिकाणी शोधून काढले. व्होटर शोधून काढल्याच्या नंतर जवळपास 54,000, 52,800 एवढे बोगस व्होटर मागच्या यादीमध्ये त्या ठिकाणी 5 वर्षाच्या यादी. नंतर 5 वर्ष आमच्या सर्व लोकांनी पाठपुरावा करून याच्यामधले काही व्होटर त्या ठिकाणी वगळले आणि आता 2-3 महिन्याच्या आधी पुन्हा आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा केला तर आता 19,691, 19,691 ही डबल नाव असलेले व्होटर त्या यादीमध्ये आहे. 19,691 डबल नाव आहे. जसं माझं नाव टाकळघाटमध्ये आहे तर माझं नाव बुद्धीमध्ये सुद्धा आहे. जसं कुंदाताईचं नाव माहूरझरीमध्ये आहे तर त्यांचं नाव तिकडेच पोखरामध्ये पण आहे. असे नाव त्या ठिकाणी आहे. त्याच्या मागचं प्लॅनिंग असं आहे त्या लोकांचं की मी जसा टाकळघाटचा रहिवासी आहे, तर मी नेहमी वोट टाकळघाटमध्ये करतो. पुन्हा त्याचा माहूरचा रहिवासी आहे, बुडारीचाही सावंगीचा रहिवासी आहे, जो गुड्डूभैया रायपूरचे रहिवासी आहे, जगताप साहेब वाराडोंगरीचे रहिवासी आहे. ते आम्हाला माहित आहे की आमची वोट याच यादीमध्ये आहे, परंतु आम्हाला माहीत नसताना, लोकांना माहीत नसताना त्याचं वोट दुसऱ्या गावाच्या यादीमध्ये सुद्धा टाकण्याचं काम त्या ठिकाणी आहे. तर संजय जगताप साहेबांचं नाव जर वाराडोंगरीमध्ये आहे, तर यांचं नाव त्या टाकळघाटच्या परिसरामध्ये सावंगी आसोल्यामध्ये टाकून दिलं, ते यांना माहीतच नाही. आणखी ज्या दिवशी ते वोटिंग आहे त्या दिवशी, वोटिंगच्या दिवशी संजय जगताप साहेब तर वाराडोंगरीमध्ये वोट करत, त्यांना दुसरी यादी पाहण्याचा काही विषयच येत नाही. यांच्या नावावरती कुठेतरी दुसऱ्यांनी येऊन तिथं बोगस वोट करायचं आणि ते आपल्या बाजूनं वोटिंग करून त्या ठिकाणी निवडून येण्याचं काम काही उमेदवार त्या ठिकाणी करतात, काही पक्षाचे प्रतिनिधी त्या ठिकाणी करतात. आणि म्हणून त्याच्यामध्ये ही नावं वगळल्या गेली पाहिजे, याच्याकरता आम्ही रितसर कलेक्टरकडे त्या दिवशी डेप्युटेशन दिलं. आपण सर्व लोकांनी त्याची न्यूज मोठ्या प्रमाणात दिली, पेपरला पण ती बातमी आलेली होती. त्याच्यानंतर हे नाव वगळण्याकरता 7 नंबरचा जो नमुना फॉर्म भरावा लागतो तो सुद्धा आम्ही भरला. आणखी हे नावं वगळण्याकरता प्रशासनाला विनंती आम्ही त्या ठिकाणी केली. प्रशासनाची स्पीड अत्यंत कमी होती आणि म्हणून पाटोले साहेब असो, डहाट साहेब असो, यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही हायकोर्टामध्ये पिटिशन त्या ठिकाणी दाखल केली आणि त्या पिटिशनच्या माध्यमातून भारती डांगरे मॅडम आणखी मंत्री साहेब यांच्या बेंचखाली तो निकाल लागला आणि त्यांनी येत्या 7 तारखेपर्यंत ही नावं वगळण्याची कार्यवाही प्रशासनाने करावी असे निर्देश प्रशासनाला त्या ठिकाणी दिले. त्याची ऑर्डरची कॉपी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि हायकोर्टाच्या आदेशानुसार आता कोणत्याही परिस्थितीमध्ये ही जी डबल नावं त्या यादीमध्ये आहेत, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात चिटिंग त्या ठिकाणी केलं जातं, ती नावं वगळण्याचं काम प्रशासनाला त्या ठिकाणी करावं लागेल आणि नक्कीच 9,000-9,500 मतं त्या ठिकाणी कमी होतील. आणि म्हणून ही बातमी आपल्या वर्तमानपत्रामध्ये प्रकाशित करून याला प्रसिद्धी जर आपण त्या ठिकाणी दिली तर असं अवैध वोटिंग ज्या ज्या मतदारसंघामध्ये आहे तिथलं वोटिंग कमी होण्याकरता आपली सुद्धा मदत त्या ठिकाणी होईल. आणि म्हणून ही बातमी आपण प्रसिद्ध करावी विनंती आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आपणा सर्व लोकांना या ठिकाणी करत असताना जोपर्यंत प्रशासनाचं सहकार्य त्याच्यामध्ये राहत नाही तोपर्यंत हे सर्व होऊ शकत नाही. पहिल्यांदा तर जेव्हा केव्हा आपण वोटिंग करायसाठी येतो, एखादा माणूस आपण वोटिंग करायसाठी जातो, आपल्याला I card विचारतात, वोटिंग कार्ड विचारतात. वोटिंग कार्डमध्ये आपला चेहरा आणि त्या वोटिंग कार्डमध्ये असलेला फोटो जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आपल्याला वोटिंग त्या ठिकाणी करून देत नाही. परंतु ही एवढी मोठी चेन आहे की त्या ठिकाणचा फोटो ओळखायला न येता सुद्धा त्या माणसाला वोटिंग करून देण्याचं काम प्रशासनानं त्या ठिकाणी केलं. प्रशासनाचं सहकार्य याच्यामध्ये 100% नाही, 110% आहे.
आम्ही ते मी तर मागच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये बोललो होतो की ही एक लिगली बूथ कॅप्चरिंग आहे. आपण युपीमध्ये ऐकलं, बिहारमध्ये ऐकलं, बाकीच्या राज्यामध्ये ऐकलं, तिथं बंदुकीच्या धाकावर बूथ कॅप्चरिंग होते, पण हे लिगल बूथ कॅप्चरिंग आहे. प्रशासनाला सोबत घ्यायचं, प्रशासनाच्या माध्यमातूनच या वोटर लिस्टमध्ये नाव आणायचे, वोटर लिस्टमध्ये बोगस नावं आणल्याच्या नंतर प्रशासनाच्या माध्यमातूनच त्या ठिकाणी वोटिंग करून घ्यायचं आणि त्या ठिकाणी निवडून येण्याचं काम करायचं. ही पद्धत मागच्या 5 वर्षाच्या, 10 वर्षाच्या कार्यकालामध्ये हिंगणा मतदारसंघामध्ये आपल्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी केलेली आहे. कॉलेजच्या मुलाचे नावं, कॉलेजच्या स्टाफचे नावं, वर्धेला जे मेडिकल कॉलेज आहे तिथल्या प्रिन्सिपलचे नाव, तिथल्या डीनचं नाव, त्याच्या फॅमिलीचे नाव सातगावसारख्या गावामध्ये आहे. सातगावमध्ये वर्धेचा डीन राहते का? त्याची फॅमिली तिथे राहते का? सातगावच्या लिस्टमध्ये त्या डीनचं नाव होतं, पत्नीचं नाव होतं त्याच्या, आणि असे बोगस वोट करून निवडून येण्याचं काम त्या ठिकाणी झालं. यावेळेस आता आम्ही अलर्ट आहोत आणि म्हणून हे शोधून काढण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं. अजूनही आमच्याजवळ वेळ आहे. जेवढे जेवढे बोगस नावं या यादीमध्ये असतील ते शोधून काढण्याचं काम आमचे महाविकास आघाडीचे तिन्ही पक्षाचे लोक त्या ठिकाणी करतील आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही यावेळेस बोगस वोटिंग या हिंगणा मतदारसंघामध्ये होऊ देणार नाही, असा निश्चय आमच्या महाविकास आघाडीच्या सर्व लोकांनी त्या ठिकाणी केलेला आहे. हे लोक जर वानाडोंगरीमध्ये परमनंट राहण्यासाठी आले असेल तर आमचं काही म्हणणं नाही. त्यांच्या कॉलेजचा स्टाफ सुद्धा इथे जर परमनंट राहत असेल तर त्याच्या बाबतीत सुद्धा आमचं काही म्हणणं नाही. कॉलेजची मुलं इथं राहत नाही, कुठले बिहारचे आहे, युपीचे आहे, एमपीचे आहे, मेडिकल कॉलेजचे मुलं आहेत, त्यांच्या त्या नर्सिंगच्या विद्यार्थिनी आहे, त्यांचे नाव आता मोर्शीचा एखादा विद्यार्थी जर इथे शिकत असेल, ऑलरेडी त्याचं नाव कुठे पाहिजे? त्याच्या आईचं नाव पाहिजे, त्याच्या वडिलाचं नाव पाहिजे, त्याच्या बहिणीचं पाहिजे, त्याच्या भावाचं पाहिजे. एकट्याचं नाव वानाडोंगरीमध्ये कसं येऊ शकतं? त्याचं नाव तिकडे मोर्शीमध्ये आहेच, पण इकडे वानाडोंगरीच्या लिस्टमध्ये सुद्धा त्याचं नाव टाकण्यात आलं. आपल्या कॉलेजमध्ये त्यांच्याकडे आधार कार्ड आहे कॉलेजकडे, त्याचा I card आहे, त्याचं सर्टिफिकेट आहे, वयाचा दाखला आहे. ऑनलाईन अर्ज करून घ्यायचा, हिंगण्याच्या तहसील ऑफिसमध्ये जायचं, तिथली यंत्रणा मॅनेज आहे, त्या यंत्रणेच्या माध्यमातून ते नावं तिथे टाकून घ्यायचे. हा एक सूत्री कार्यक्रम आहे. तिकडे नागपूर तालुक्यातही तसंच आहे आणि हिंगणा तालुक्यातही तसंच आहे. त्याच्यामुळे जी मतदार यादी वाढली ना, आता 4,75,000च्या किती 4,62,000च्या जवळपास मतदार आपल्या हिंगण्यामध्ये झाले. कामठीनंतर आता हिंगण्याचाच नंबर लागला. एवढे मतदार वाढूच शकत नाही हिंगण्यामध्ये.
सर, 20 ऑगस्टला आपण एक
ते यांना माहित आहे ठाकूर साहेबाला, हे तर आमचे पत्रकार आहेत इथले हिंगण्यातले, हे तर जाऊन आले त्या मेघेची भेट घेऊन. एक मेघे राहत नाही, सर्व मेघेचे नाव तिथं आले का?
बरोबर. सर, माझा एक प्रश्न असा आहे की आपण मागील 20 ऑगस्टला नागपूर जिल्हाधिकारीला निवेदन दिले होतं. हे बोगस मतदान जे आहेत त्यांची यादीसुद्धा दिलेली होती. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी कुठली कारवाई केली त्या तुमच्या निवेदनावर?
आता त्या दिवशी जे आम्ही निवेदन दिलं, त्याच्यावरती प्रशासनाची कारवाई सुरू झालेली होती, परंतु स्लो होती. आणि ती फास्ट झाली पाहिजे. या निवडणुकीच्या आधी हे सर्व नाव वगळल्या गेले पाहिजे. याच्याकरिता आम्ही हायकोर्टामध्ये गेलो. हायकोर्टाची माहिती आता वकील साहेब तुम्हाला सांगेलच काय काय झालं ते. आणि त्या हायकोर्टाचा निकाल आज आमच्या बाजूने लागला. हायकोर्टाने प्रशासनाला निर्देश दिले की 7 तारखेपर्यंत कोणत्याही परिस्थितीमधून हे बोगस नावं या ठिकाणी वगळले गेले पाहिजे.
बरं.
7 दिवस की 7 तारीख?
7 तारीख.
7 तारीख.
7/10.
निकाल लागायचा आहे. पेंडिंग आहे.
माझा एक प्रश्न आहे, हायकोर्टाच्या निकालाला प्रशासन जुमानेल का?
निकाल नाही लागला अजून. हायकोर्टामध्ये आम्ही पिटिशन टाकली आहे आणि पहिल्याच तारखेला, म्हणजे नोटीस निघायच्या पहिलेच तिथे AERO, जे हिंगण्यामध्ये जे सगळ्यात खालचे अधिकारी असतात, तहसीलदार आणि असिस्टंट तहसीलदार, ते नायब तहसीलदार तिथे हजर होते दोन अधिकारी. आणि त्यांच्या हजेरी तिथे होत असल्यामुळे कोर्टाने मग नोटीस नाही काढली, पण गांभीर्याने हा विषय आता हायकोर्टाने
त्याच्यावर जबाबदारी निश्चित होईल का? हायकोर्टाच्या ह्याची अंमलबजावणी करण्याची जे तुम्ही म्हणाले ना तहसीलदार किंवा जे उपस्थित होते त्यांच्यावर जबाबदारी निश्चित होईल का?
आम्ही जबाबदारी निश्चित करण्यासाठी नाही टाकलेली पिटिशन, त्यांचं नावं रद्द करण्यासाठी टाकलेली आहे. आता जबाबदारी निश्चित करणं हे तिथलं प्रशासकीय काम आहे, त्या कलेक्टर लेवलवरती ते होईल. आम्ही फक्त डायरेक्शन देऊ शकतो हायकोर्टातून की हे वगळा.
तुम्हाला तेच तर विचारलं, न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी होईल का असं वाटतं का तुम्हाला?
नाही, नाही,
आणि नाही झाले समजा, नाही नावं वगळले तर पुढचं स्टेप काय राहणार?
न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी 7 दिवसाचा वेळ दिलेला आहे. त्यांनी असं गाऱ्हाणं मांडलं आपलं की एवढे 10,000 लोकांचं ऑब्जेक्शन साहेबांनी घेतलं आहे आणि वेळ त्यांच्याकडे कमी आहे. विद्यमान कोर्टाने त्यांची पण म्हणणं ऐकून घेतलं आणि ही परिस्थिती लक्षात घेतली की त्यांच्याकडे वेळ कमी आहे, तर जास्तीत जास्त त्याच्यामधून ते नाव काढण्याचा प्रयत्न करतील. कारण प्रोसेस अशी आहे की फॉर्म नंबर 7मध्ये तुम्हाला ऑब्जेक्शन रजिस्टर करायचं आहे. ते फॉर्म ज्याच्या विरुद्ध तुम्ही ऑब्जेक्शन रजिस्टर करता त्या पुरुषाला, त्या मतदाराला तिथे बोलावलं जातं, त्याचं म्हणणं ऐकून घेतलं जातं आणि त्याच्यानंतर मग निर्णय होतो त्याचं नाव वगळायचं की नाही वगळायचं. ही तिथे लांब प्रक्रिया आहे आणि या प्रक्रियेमध्ये त्यांनी नोटिसेस इश्यू केल्या असं त्यांनी विधान केलं आणि आम्ही आमची कारवाई करून राहिलो. आम्ही थांबलेलो नाही. आमचा आक्षेप घेतल्यानंतर सुद्धा त्यांचं काम चालू आहे असं त्यांनी विधान केल्यामुळे 7 तारखेपर्यंत नोटीस न काढता यामध्ये किती त्यांची प्रगती झालेली आहे याच्यासाठी 7 तारखेला प्रकरण ठेवलेलं आहे. अजून याचा निकाल लागलेला नाही.
केसचा निकाल आहे, केस प्रलंबित आहे.
म्हणजे 7 तारखेनंतर आम्हाला पत्रकारांना पुढची काय प्रोसिजर आहे ते कळेल.
हा, कळेल, त्याच्यामुळे कळेल. आणि याच्यापूर्वी जेव्हा आम्ही मागच्या 5 वर्षापूर्वी जेव्हा पिटिशन टाकले होते, त्याचा निकाल एका दिवसात झाला होता आणि डायरेक्शन दिले होते की हे नावं वगळा. पण त्यांनी काय फेटाळला, आमचा आक्षेप फेटाळून काढला आणि त्यांनी कारण दिलं की तुम्ही घेतलेले आक्षेप हे फॉर्म नंबर 7मध्ये नव्हते. पण यावर्षी आम्ही जेव्हा 7मध्ये फॉर्म रजिस्टर केले, तर आता ते कारण पुढे आणताय की आमच्याकडे अल्पसा वेळ आहे आणि तुम्ही 20 तारखेलाच शेवटच्या दिवशी एवढे ऑब्जेक्शन आमच्याकडे दिलेले आहे. तर अशामुळे आता ते वेळेचा अभाव असा ते पुढे आणत आहे.
म्हणजे मागच्या अनुभवातून छान झाले.
पण याच्यामध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर तुम्ही प्रोव्हिजनल लिस्ट पाहिली, मी प्रत्येक तुमच्या लिगल करस्पॉन्डंटला पूर्ण पिटिशनची फाईल तुम्हाला दिलेली आहे, ऑर्डर पण दिलेलं आहे. त्याचं पान नंबर 66 जर पाहिलं तर पहिल्या अनुक्रमांकापासून तर शेवटच्या अनुक्रमांक दोन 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 नावं एकाच व्यक्तीचे आहेत. हे सगळं म्हणजे डोळ्याने दिसतं, तरीही प्रशासन त्याच्यात काही करत नाही. ही विडंबना आहे.
असं म्हणणं होतं की कोर्टाने आदेश दिले 7 तारखेपर्यंत हे तुम्हाला नावं वगळायची आहे. जर कोर्टाच्या ताईंनी पण म्हटलं की कोर्टाच्या आदेशाची अवहेलना झाली आणि ते नाव निघले नाही आणि सरांनी म्हटलं की इलेक्शन लागून जाणार, मग त्याच्यानंतर तुमची भूमिका काय राहणार? मग त्याच्यानंतर जर न्यायालयावर त्यांनी न्यायालयाची भूमिका जर पाळली नाही तर हिंगणा विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता बूथवर मग आपली वेगळी भूमिका राबवेल हे तुम्हाला निवडणुकीच्या दिवशी दिसेल. कारण की यावेळेस ठाणलेल्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्ता आणि नेत्यांनी यावेळेस बोगस मतदान होऊ देणार नाही म्हणजे नाही देणार. तर त्यांनी जर अवहेलना केली न्यायालयाच्या याची प्रशासनाने तर आणि तसेच बोगस वोटर ठेवले आणि पुन्हा बोगस मतदान पुरुष जर निवडून येत असेल तर त्यावेळेस जनता आणि महाविकास आघाडीचा कार्यकर्ता ते बूथवर निवडणुकीच्या दिवशी आपली भूमिका ठेवेल आणि तुम्हाला दिसेल की कुठली स्टाईल राहणार त्यांची. पूर्ण प्रशासन त्यावेळेस जर असं काही उन्नीस बीस झालं तर त्याचं पूर्ण प्रशासन जबाबदार आहे की न्यायालयाने असा आदेश दिल्यावरही त्यांनी ही भूमिका वठवली नाही आणि तिथे काही गोंधळ झाला, तिथे कुठली एखादी घटना घडली तर त्याचा जिम्मेदार प्रशासन राहील, हे आमचं मत आहे.
आने वाली जो 7 तारीख है, ये 7 तारीख तक अल्टीमेटम है, कोर्ट का निर्देश है कि बोगस वोटिंग तत्काल मतलब निकाल दिया जाए, तो इसमें आपका क्या कहना है?
सांगितलं ना मी की आता एवढं मच्छी लेडीचं नाव घेतलं, फुलाचा धंदा आणखी मच्छीचा धंदा मी केव्हा बंद करायला लागला?
कोर्ट ने जो डायरेक्शन दिए है, उस हिसाब से प्रशासन ने काम करना चाहिए, क्योंकि हमारी जो सबकी श्रद्धे का जो स्थान है
एवढं सांगितल्यानंतर आणखी काय आहे? बनकर कुठे गेले? बनकर, ओ बनकरजी,
जी जी
वो न्यायालय पे है. न्यायालय ने जिस प्रकार से इनको जो डायरेक्शन दिए, उस डायरेक्शन में
जी
बोला नको.
प्रशासन ने काम करना चाहिए.
जी
आखिरी हर आदमी जो इलेक्शन लड़ता है,
जी
भेटलं कार्ड?
हार जीत कुछ भी हो जाए चलेगा, पर आदमी जिस जिस हिसाब से बोगस और डबल नाम है वो अगर हट जाए तो किसकी क्या ताकत है वो सबको पता चल जाएगा.
कार्ड मिळालं का? कार्ड बनकरला बोलावं थोडं. बनकर, हे गुड्डू भाईचे PI बनकर
बंग साहब, ये 7 तारीख तक अगर मान के चलो कि इन्होंने कोर्ट का निर्देश का पालन नहीं किया जिलाधिकारी ने, तो आपने जो कहा है कि बूथ कैप्चर, मतलब बूथ पे जो जवाबदारी होगी वो शासन की होगी.
कोणाला ना?
उसके अलावा आपने 20 अगस्त को एक बोला था, ये कुछ ना कुछ आंदोलन छेड़ा जाएगा, तो ऐसा कुछ होने वाला है क्या?
नहीं, जिस वक्त गवर्नमेंट की तरफ से कि जिस किसी को मतदान की जो कम करना है, उसकी लास्ट तारीख 20 तारीख थी. हम सब लोगों ने मिलकर इतने सारे जो फॉर्म भर के लाए थे, जो कलेक्टर साहब को दिए थे, तो ऐसा लगा कि शासन के जो रूल थे उसमें हम बराबर थे समय के अनुसार, पर हमें ऐसा नहीं मालूम था कि वो मुझे कम नहीं हो पाएंगे, ऐसा उन्होंने कहा. तो इसलिए हम आखिरी हाईकोर्ट में जाना पड़ा हमको. और ये हम इसलिए गए कि जो बोगस मतदान और डबल मतदान है, आज के उनके प्रशासन के उनके कॉलेज में जो भी लेबर काम करता है, उसके एक परिवार के 30 लोगों के मतदान म्हणजे आधार कार्ड बुलाए जाते हैं और उसमें से वो 30 लोगों के मतदान इसमें ऐड किए जाते हैं, जबकि जिसमें वर्धा जिला है, नागपुर जिला है, उमरेड है, सावनेर है और शहर के अन्य अन्य मतदार संघ के भी लोग वहाँ पे समावेश है और खुद के साहब का परिवार भी उस हिंगना के मतदार संघ में समावेश है.